आज आपण आता ज्यांची कविता अनुभवणार आहोत, ज्यांच्या गळ्यातून शब्द झंकारत येतात आणि केवळ कवी नाही तर गीतकार, गायक आणि उत्कृष्ट अभिनेते म्हणून हंडाभर चांदण्याच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात पोहोचलेले आणि नुकतीच माझ्या नवऱ्याची बायको ही जी गाजलेली सिरियल आहे, मालिका आहे, या मालिकेमध्ये उत्तम भूमिका करून संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके अभिनेते झालेले कवी अरुण इंगळे माझ्यासोबत आहेत.
आम्ही
सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
आपल्याला विनंती करतो की आपली एक रचना, बहारदार रचना आपण पेश करावी.
आई आपल्या मुलीला सांगते की तू मुली खूप शिकलं पाहिजे, अशी एक रचना आहे. खूप शिकव पोरी तू, खूप शिकव पोरी तू, असं खूप मोठं व्हय, असं खूप मोठं व्हय, भोवतीच्या वादळाची करू नको गय, कधी करू नको गय.
क्या बात है सर, बढ़िया बढ़िया.
मोडक्या या झोपडीची धरू नको लाज, तू धरू नको लाज.
आहा,
मोडक्या या झोपडीची धरू नको लाज, कधी धरू नको लाज. शिकूनच डोईवर चढतील साज, तुझ्या चढतील साज, उद्या चढतील साज.
क्या बात है, बढ़िया बढ़िया.
होऊ दे किती होतील तुझे पराजय, असे तुझे पराजय. भोवतीच्या वादळाची करू नको गय,
तू नको गए.
क्या बात है.
कधी करू नको गय.
वा वा.
भाकरी ती निम्मी शिम्मी फडक्यात बांधून घे, तू
हा.
आहा, वा वा.
फडक्यात बांधून घे. अंगावरच्या कापडाला चिंध्या सांधून घे, थोड्या चिंध्या सांधून घे.
आहा,
तरी काळजाच्या कुपीमध्ये गरिबीची सय ठेव, गरिबीची सय
वा.
बीची सय, वा
ठेव, गरिबीची सय. खूप शिकव पोरी तू, असं खूप मोठं वय.
वा वा
चालतच राहील अशी मरमर जगण्याची, तुझी मरमर जगण्याची. सवय सोडू नको पोरी सपन बघण्याची, तुझी सपन बघण्याची.
वा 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 वा.
वाटे जरी काट्याचं हे वाटेल तुला भय,
भाई
हम्म.
अग वाटे जरी काट्याचं हे वाटेल तुला भय. भोवतीच्या वादळाची करू नको गाय, कधी करू नको गाय.
करू नको सय.
झाली जरी किती मोठी मिरवूस नको ताटा, तू मिरवूस नको ताटा.
आहा
ध्यानी ठेव कित्येकाने सजविल्या वाटा, तुझ्या सजविल्या वाटा. कीर्तीस राहते पाठीमागे सर जात वय, इथं
आहा,
वा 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 वा,
सर जात
वा वा वा.
क्या बात है.
वय.
मस्त.
खूप शिकव पोरी तू, असं खूप मोठं वय.
आहा,
आकाश खूप मोठं हाय, वाटेल गवसला तुला,
हम्म.
वा वा.
वाटेल गवसला तुला. कुठं कुठं बांधू होईल मनातला झुला, कुठं कुठं बांधू होईल मनातला झुला, तुझ्या मनातला झुला.
आहा,
इसरू नको भूतकाळ, झाली तुझी सोय, जरी झाली तुझी सोय.
वा वा
खूप शिकव पोरी तू, असं खूप मोठं होय. भोवतीच्या वादळाची करू नको गाय, कधी करू नको गाय, कधी करू नको
क्या बात है!
वा सर, आपण एकदम लहानपणीची आठवण करून दिली आम्हाला.
गाय.
आणि मुलींच्या शिक्षणासाठी महात्मा फुले, सावित्रीबाईंनी जे काम केलं ते काम तुमच्यासारखे शिक्षक आणि कवी, गीतकार, अभिनेते नक्कीच पुढे नेतील असं मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा धन्यवाद सर.
धन्यवाद सर, धन्यवाद.